जय मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, आज नाशिकचं डॉक्युमेंट चेकिंग झालं, तुम्ही व्हिडिओ पण पाहिलाय आणि खूप मस्त प्रेम दिले तुम्ही विद्यार्थ्यांनी. जेव्हा इथे विद्यार्थी भेटल्यावर खूप मस्त वाटलं आणि मी पण विद्यार्थ्यांसाठी रात्री पण गेलो होतो. काही विद्यार्थ्यांना राहायची सोय होत नव्हती, त्यांची ती सोय पण केली रात्री राहायची. आणि विथ सकाळी पण डॉक्युमेंट चेकिंगच्या वेळेस विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम काय, डायरेक्ट तिथंच गेलो, डायरेक्ट जिथं चेकिंग होती ते, आणि तिथे विद्यार्थी पण भेटले आणि तुम्हाला लगेच रिव्ह्यू टाकला. कारण की खूप विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत की सर डॉक्युमेंटचं हे टेन्शन आहे, डॉक्युमेंटचं ते कमी आहे, ते प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम आहे. कारण की जेव्हा तुम्ही डायरेक्ट त्या सेंटरवर जाणार, विद्यार्थ्यांशी डायरेक्ट बोलणार, तेव्हाच कळेल की नक्की काय ऍक्च्युअल प्रॉब्लेम आहे. कारण की कसं असतं, सांगतो काय आणि कधी कधी राहतं काय. पण त्यासाठी एक्झाम सेंटर गेले म्हणजे तिथे चेकिंग होते, डॉक्युमेंट चेकिंग, त्या जागेवर गेल्यावर कळतं. आता विद्यार्थ्यांच्या सर्वात जास्त कॉल आणि मेसेज येत आहे की सर ठाण्याचं अजून आलं नाही, कोल्हापूरचं येऊन गेलेलं सर, नागपूर अजून आलेलं नाही सर, मग आमचं काय, आमचं कधी होणार सर डॉक्युमेंट चेकिंग. तर माझे प्रिय मित्रांनो, सर्वात पहिले लक्ष द्या. मी बघा तुम्ही इथं पण पाहिलं असेल की ठाणे डॉक्युमेंट चेकिंग ग्राउंड कधी, याचे कॉल सर्वात जास्त आहेत. कारण की ते फॉर्म बी तसे आहेत, 80,000 प्लस फॉर्म आहेत आणि कोल्हापूरला पण फॉर्म 44,000 फॉर्म आहेत कोल्हापूरला. तर आता सर्वात पहिले लक्ष द्या, तुम्हाला मी सांगतो ठाण्याच्या बद्दल काय, नागपूर बद्दल काय. सर्वात पहिले व्हिडिओ कंप्लीट बघा. विथ आज प्रवेशपत्राबद्दल पण लक्ष द्या प्रिय मित्रांनो, प्रवेशपत्राबद्दल पण खूप सारे विद्यार्थ्यांना बाजूला काढलेलं होतं आज. विथ काही विद्यार्थ्यांना लक्ष द्या की सांगितलं की तुम्ही प्रवेशपत्र आणून द्या. आता त्याच्यावर मी बोलणार आहे कशा पद्धतीने, कारण की तुम्ही बघता दादा नो एक जणांना किंवा तुमचे 2-5 लोकांना तुम्ही जवळपास असणार किंवा 50 लोकांना, पण आपला परिवार तुम्ही बघितला असेल 22-23 हजार लोकांचा परिवार आणि सर्व ते वनरक्षक बदल एकदम ऍक्टिव्ह आहेत. तर दादांनो प्रवेशपत्र आणि हे ठाण्याचं बोलतो थोडा वेळ, पहिले प्रवेशपत्राचं बोलून घेऊ आपण काय मुद्दा. प्रवेशपत्र 100 पैकी 20 ते 25 जणांजवळ प्रवेशपत्रच नाहीये. किती जणांजवळ? 20 ते 25 जणांना प्रवेशपत्रच नाहीये. मग आता तिथं काय, तिथं गेल्यावर विद्यार्थ्यांनी काय सांगितलं की सर आमच्याकडे प्रवेशपत्र नाही काही, तर ते बोलले नाही आणूनच द्या. पण सर्वात पहिले एक लक्ष द्या, काही एक्झाम सेंटरवरती आहे ना प्रिय मित्रांनो, विद्यार्थी म्हणतात असं लक्ष द्या, आणि साहजिक आहे TCS चे काही एक्झाम सेंटरला वेगळेच रूल वापरतात, काही ठिकाणी वेगळेच रूल वापरतात. तर काही ठिकाणी जमा करून घेतले होते म्हणे, काही ठिकाणी वापस केलेले नाहीत. मग त्यासाठीच तर असं समजलेलं आहे, लक्ष द्या, परत ते मीटिंग घेणार आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे प्रवेशपत्र नाही त्यांच्यासाठी करायचं काय, त्यांना ऑप्शन काय.
मग TCS वाल्यांनी खरंच प्रवेशपत्र दिलं नाही का ते चेकिंग बी करतील, एकदा क्रॉस चेक करतीलच ते एक्झाम सेंटरला तिथं की तुम्ही नक्की प्रवेशपत्र दिले नाही का, ते क्रॉस चेक करतील, त्याच्याबद्दल वाद नाही. आणि याच्यावर नक्की ना काही ना काही पर्याय निघणार आहे. कृपया करून दादा डोक्याला ताण करू नको, टेन्शन घेऊ नको. प्रवेशपत्र नाही, अपात्र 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 अजून बोललेले नाही ते, सर्वात पहिले लक्ष द्या, अपात्र करून टाकलं बस. हे परत डॉक्युमेंट चेकिंग नंतर लिस्ट लागणार आहे ग्राउंडसाठी. म्हणून ज्या बी विद्यार्थ्यांकडे आता प्रवेशपत्र नाहीये तर तुम्ही दादांना निगेटिव्ह विचार करू नका, कारण की या निगेटिव्ह विचारामुळे तुम्ही ग्राउंड करत नाही. माझ्याकडे प्रवेशपत्रच नाही, अपात्र झालो, अपात्र झालो, हा सर्वात पहिले डोक्यातून काढून टाक. सर्वात पहिले चेक करतील. आता अवघ्या 4 ते 5 दिवसाच्या डॉक्युमेंट चेकिंगमध्ये असे किती विद्यार्थी भेटतायत, जर 2 आणि 3 हजार विद्यार्थी भेटत असतील प्रवेशपत्राच्या कारणामुळे तर त्यांना बाहेर काढणं, त्यांना बी थोडंसं विचार करतील ते, म्हणून याच्यावर मार्ग निघेल. म्हणून कृपया करून या बाबतीत तू दादा टेन्शन घेऊ नको. अजून दुसरा मुद्दा, बऱ्याच जणांनी सर मी झेरॉक्स घेऊन गेलो चालेल का, झेरॉक्स घेऊन गेलो नाही, त्यांना डॉक्युमेंट चेकिंगला ओरिजिनल डॉक्युमेंट मागतायत ते, लक्ष द्या. होय, ते अजून म्हणता काय माहिती आहे, लक्ष द्या. जिथे गेल्यावर ते म्हणतात आम्हाला 12वी पर्यंत क्वालिफिकेशन दिले ना, आम्हाला 12वी पर्यंत द्या, पुढचं गरज नाही, तुम्ही ग्रॅज्युएशन काय असेल ते नाही, आम्हाला 12वी पर्यंत मिनिमम पाहिजे जे भरतीचं. हे एक तुम्हाला मुद्दा कळाला. यस, त्यांना जन्माचा दाखला किंवा LC त्याच्या फक्त एक जन्मतारीखची नोंद असणारा पुरावा पाहिजे आणि ते तेवढं तुम्ही दिलं. आणि सर्वात पहिले सर्व विद्यार्थी बोलले की सर नाशिकचे वन विभागवाले इतके कोऑपरेटिव्ह आहे की आजपर्यंत आम्ही पोलीस भरती दिल्या, खूप दिल्या, पण असं नियोजन पाहिलंच नाही, एवढं समजूतदारपणा पाहिलाच नाही सर म्हणे, खूप छान म्हणे. हो, vanrakshak खूपच छान आहे दादांनो, सर्वात पहिले ते पोस्टच खूप छान आहे, म्हणून तेवढ्या विद्यार्थ्यांचा क्रेज आहे. हे झालं दादा डॉक्युमेंटचं कळालं काय, ऍडमिट कार्ड ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहे, तुम्हाला एवढं माहिती आहे. होईल जे इंजिनिअरिंग डिप्लोमा त्यासाठी मी लगेच मी एक रिव्ह्यू घेतला होता, कारण की माझे प्रेमित्रांचे कॉल, सर आमचा इंजिनिअरिंग झाला डिप्लोमा झाला तर काय, तुम्ही तो पण व्हिडिओ पाहिला असेल कशा पद्धतीने ते त्यांना घेतलेले की फर्स्ट इयरचे सब्जेक्ट किंवा त्याचं तुम्ही त्या विद्यार्थ्याने ऐकलं असेल, कोणी पाहिलं नसेल तो व्हिडिओ पाहून घ्या सकाळचा रिव्ह्यूचा, म्हणजे तुम्हाला स्पष्ट करून जाते डिप्लोमाबद्दल. त्याच्यानंतर मग आता उरला सर विषय ग्राउंड कधी. सर्वात पहिले प्रत्येक विद्यार्थ्याने काय केलं माहिती आहे का, लक्षात द्या प्रिय मित्रांनो, माझं काम आहे माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना सत्य माहिती पुरवणं. ना आज मी ज्या विद्यार्थ्यांना भेटलो त्यांना विद्यार्थ्यांना बी विचारा की राहुल सर जसे आत्ता बोलतात ना तसंच बोलतात, की फक्त व्हिडिओ पुरतं असं बोलतात मित्रांनो असं ते असं असं नाही. अरे जे असं बोलेल ना तेच सेम टू सेम बाहेर पण बोलेल. सत्य परेशान होता है लेकिन पराजित नाही, एकदम सत्य आहे. मग ते झाले डॉक्युमेंटचं हे अशा पद्धतीने. ग्राउंड कधी होईल, नाशिकचं ग्राउंड कुठे होईल, मी जो व्हिडिओ टाकलाय ना नाशिकचं ग्राउंडचा, शक्यता ते ग्राउंड जास्त करून आहे, लक्ष द्या, मी कन्फर्म म्हणत नाही, पण तेच ग्राउंड जास्त करून आहे, कारण की तोच एरिया असा रस्ता आहे की तो चांगला ग्राउंड घेण्यासाठी बंद करू शकतात, बाकी ठिकाणी पूर्ण रहदारी, कारण दिवसभर ग्राउंड चालणार आहे. यस, हा एक मुद्दा कळाला. ग्राउंड लवकरच होणार आहे, 27-28 तारखेपासून ग्राउंड चालू व्हायला शकत आहे नाशिकचे.
विथ सर कोल्हापूरचं आता लक्ष द्या प्रिय मित्रांनो, थोडंसं माझ्या प्रिय मित्रांना कन्सेप्ट क्लिअर, काहीच्या कन्सेप्ट ते काय आहेत बऱ्याच आहेत. कोल्हापूरचं 13 तारखेपर्यंत ग्राउंड डॉक्युमेंट चेकिंग आहे आणि शारीरिक पात्रता आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना अजून ते बी कळालं नाही. सर कोल्हापूरचं ग्राउंड आणि ते एका दिवशी नाही, फक्त डॉक्युमेंट आणि शारीरिक पात्रता म्हणजे काय, वजन, उंची, हाईट हे मोजताय, याला म्हणतात शारीरिक पात्रता. विथ डॉक्युमेंटच्या वेळेस तुम्हाला हे द्यायची गरज नाही फिटनेस सर्टिफिकेट. म्हणून आता तुम्ही बरेच विद्यार्थी प्रत्येक दवाखान्यासमोर गर्दी करतायत, काही दवाखान्यावाल्यांनी डायरेक्ट कम्प्लीटच लावून दिलं की आम्ही फिटनेस सर्टिफिकेट देणार नाही. मग हे इथला प्रॉपर गावातल्या याच्यात चालेल का सर, ग्रामीण विभागात चालेल का? यस, ते तुम्ही एक काम करायचं, ते गेल्यावर त्यांना विचारायचं की आम्हाला फिटनेस सर्टिफिकेटसाठी तुमची सही शिका लागतो का, चालेल का? त्यांनी दिला तर येस करून टाका, टेन्शन घेऊ नका, कारण की सिव्हिलच्या जिल्ह्याच्या तालुक्याला खूप गर्दी होऊन गेलेली, ते लोक देत नाही, राईट. आता ज्यांचं डॉक्युमेंट चेकिंगचं आहे तेव्हा फिटनेस सर्टिफिकेट लागणार, ग्राउंडच्या वेळेस लागणार. म्हणजे कोल्हापूरवाल्यांचं ग्राउंड बी कधी होणार आहे, 13 नंतर होणार आहे. मग 13 नंतर ते काहीतरी थोड्या दिवसातच पटकन लवकर करून टाकतील. त्यांना काय करून प्रोसिजर 25 फेब्रुवारीच्या आत संपवायचीच आहे, असं त्यांचं टार्गेट आहे. आज पण एक मिटिंग झाली पुण्याला म्हणे, लक्ष द्या, वनरक्षकवाल्यांची, अख्ख्या महाराष्ट्रवाल्यांची. त्याच्याबद्दल मी सांगतो तुम्हाला काय कशा पद्धतीने, लक्ष द्या. मग हे सर हे पण झालं ग्राउंड. कोल्हापूरवाल्यांचं ग्राउंड 3 ठिकाणी घेत आहेत डॉक्युमेंट चेकिंग, तुम्ही पाहिलं असेल, कोल्हापूर, सांगली, सातारा. कारण की विद्यार्थी संख्या जास्त असल्यामुळे त्यांनी पर्याय शोधला. सर इतक्या दिवस का डॉक्युमेंट येत नाही, लिस्ट येत नाही, लिस्ट येत नाही, सर यांचे पहिले प्रश्न होता. तर त्यांनी 3 ठिकाणी त्यांचं अरेंजमेंट होतं, कारण 44,000 पोरांचं अरेंजमेंट करायचं होतं, ते अरेंजमेंट करून मग तुम्हाला आज त्यांनी लिस्ट देऊन टाकल्या. मग प्रिय मित्रांनो, सर ठाण्याचं कसं, ठाण्याचं कमीत कमी सेम कोल्हापूर सारखंच ते 3 ते 4-5 ठिकाणी नियोजन करावं लागेल. ग्राउंड पण 3-4 ठिकाणी नियोजन करावं लागेल. 80,000 मुलांचा आकडा आहे. तुमचं बी लवकरच लिस्ट येणार आहे, लवकरच तुमचं पण शेड्यूल डिक्लेअर होणार आहे. कृपया करून टेन्शन घेऊ नका की आमच्या ठाण्याचं का बरं लागत नाही, नागपूरचं का नाही. विद्यार्थी संख्या जास्त असल्यामुळे नियोजन करतायत ते पण तुम्हाला 3-4 ठिकाणी तुमचं नियोजन होणार आहे. म्हणून तुमचं बी लवकरात लवकर येणार आहे. ज्यांना ज्यांना फिटनेस सर्टिफिकेट जर अवेलेबल होईल काढून ठेवा, कारण ते ग्राउंडच्या वेळेस लागणार आहे, ते अजून वेळ लागेल. ठाण्याला पण जास्त दिवस लागतील, कारण की ते नियोजन खूप खूप मोठं आहे. 25 फेब्रुवारीच्या आत संपवायचं आहे, तर त्यांना बी ते त्या पद्धतीने ते शेड्यूल त्याच्या हिशोबाने काम करतायत. म्हणून ठाणेवाले तुम्ही टेन्शन घेऊ नका, पण तुम्ही आता जागृत व्हा, कारण की डॉक्युमेंट विद्यार्थ्यांना कोणते विचारतायत आणि कोणते लागतायत तुम्ही ते काढून ठेवा. लक्ष द्या, आजच्या माझ्या व्हिडिओमुळे इतक्या विद्यार्थ्यांना फायदा झालाय, खूप विद्यार्थ्यांना फायदा झालाय. ते विद्यार्थ्यांचे तुम्हाला मेसेज आणि मिस कॉल कमीत कमी आज मिस कॉल इतके काही कॉल उचलले गेले नाही, कारण लेक्चर असतं माझा, लेक्चर असल्यामुळे मला कॉल उचलले जात नाही. म्हणून प्रिय मित्रांनो राग करायचा नाही की सर कॉल का उचलत नाही, कारण लेक्चर असल्यामुळे किंवा बाकी थोडेसे काम असल्यामुळे कॉल उचलले जात नाही. पण जेवढे उचलले गेले त्यांना रिप्लाय देतोय. ते सर म्हणे खूप thank you, खूप मदत होते. आणि आज पण विद्यार्थीच बोलले मराठवाडा, विदर्भ, पूर्ण सांगली, सातारा ते विद्यार्थी भेटले. सर म्हणे खूप छान, आम्ही तुम्हाला पहिल्यापासून फॉलो करतोय, कंटिन्यू फॉलो करतोय आणि खूप योग्य माहिती दिली म्हणे, कधीच चुकीची माहिती दिली नाही. अक्षरशः मुलांनी पाय पडले, काही फोटो काढले, कारण का सत्य होतं काम म्हणून मग काहीच प्रॉब्लेम होतं आणि सत्य होतं म्हणून मी हक्काने तिथे गेलो. मला माहिती आहे आपण सत्य व्हिडिओ दाखवले तर त्याला टेन्शन नाही आहे. म्हणून प्रिय मित्रांनो, हे ठाण्याबद्दल तुम्हाला कळालं. विथ प्रवेशपत्राचं टेन्शन कमी झालं, अजिबात टेन्शन घेऊ नका, तुमची बी लवकर लिस्ट येणार आहे आणि सर्वच माहिती क्लिअर डिक्लेअर होणार आहे, लवकरात लवकर तुमचे ग्राउंड होणार आहेत. आता नाशिकवाल्यांनी ज्यांचं डॉक्युमेंट चेकिंग झालं, आता विद्यार्थिनींचं डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे नाशिकला. उद्या पण गेलो तर मी टाकून देईल कशा पद्धतीने काय अजून विद्यार्थ्यांना आजच्या निर्णयानुसार उद्या काय करतात ते पर्याय, ते पण उद्या मी तुम्हाला परत एक व्हिडिओ टाकेल उद्या की कशा पद्धतीने चालू आहे आणि विद्यार्थिनींचं पण टाकेल कशा पद्धतीने चालू आहे. म्हणून कृपया करून तुम्ही डॉक्युमेंट जे आहे ते व्यवस्थित करून ठेवा. प्रवेशपत्र आता तर पर्यायच नाही, सापडत नाही तर काय, किंवा जमा झालं असेल तर काय, झेरॉक्स काढलं नसेल त्याला काही ना काही मार्ग निघणार आहे. म्हणून विचार करू दादा, विचार करू नको किंवा मैत्रीण असेल ती विचार करू नका, तुम्ही सर्व क्लिअर होणार आहे, टेन्शन घेऊ नका. ठाण्याचं पण लवकरच येणार आहे. ठाण्याचं नियोजन आलं की ठाण्याला लागल्यास लागल्यास तुम्ही जर म्हणणार राहुल सर आमच्यासाठी ठाण्याला जा, पहिल्या दिवशी डॉक्युमेंट चेकिंग झालं, कशा पद्धतीने डॉक्युमेंट चेकिंग घेतलं, तर मी ठाण्याला जाईल माझ्या मित्र परिवारासाठी, कारण त्यांनी जेवढं प्रेम दिलंय ना तेवढं मी त्यांना पण मदत करणार. ठाण्याला जाईल, ज्या दिवशी डॉक्युमेंट चेकिंग पहिला दिवस राहील त्या दिवशी डिटेल माहिती तिथून व्हिडिओ घेऊन टाकेल की मित्रांनो घाबरू नका, अशा अशा पद्धतीने डॉक्युमेंट चेकिंग चालू आहे, बिंदास टेन्शन नका घ्या, एकदम फ्री राहा आणि ग्राउंडवरती फोकस करा. अजून काही डाऊट असतील कमेंट बॉक्समध्ये टाका, नक्की कमेंट वाचून ते डाऊट क्लिअर करण्याचं काम मी करेन मित्रांनो. बस ठाण्यासाठी मला एवढंच माहिती होतं सांगायचं होतं. नागपूरवाल्यांना हो तुमचं पण सेम आहे, तुमचं पण लिस्ट लवकरात लवकर येईल आणि सर्व पद्धतीने उद्या अमरावतीचं ग्राउंड आहे, तर ते कशा पद्धतीने घेतलं ते एकदम तुम्हाला ते पण सांगणार आहे. आणि ग्राउंडचं टेन्शन घेऊ नका, ते स्कॅनर सिस्टीम आणण्याचा प्रयत्न चालू आहे म्हणे, एकदम शार्प की जो विद्यार्थी पडतो तो 4 ते 5 ठिकाणी स्कॅन होणार आहे, त्याचा फोटो स्कॅन होणार आहे, असं त्यांचं टेक्निक चालू आहे की जेणेकरून पारदर्शकता आणणार आहेत. म्हणून तुम्ही घाबरू नका, ते पैसेवाले पैसेवाले तर डायरेक्ट सिलेक्शनच्या विद्यार्थ्यांना चेक करणार ते 4-5 वेळेस ते कॅमेऱ्यामध्ये की हा हा विद्यार्थी होता का पळायला नक्की, म्हणून एकदम पारदर्शकता काम चालणार आहे. म्हणून डोक्यात निगेटिव्ह विचार करू नका. कोणी 10 लाख 15 लाख असं काही बी ऑफर सांगत असेल तो फक्त डिमोटिवेट करण्याचं काम करेल. आता एकच फोकस आहे, डॉक्युमेंट चेकिंग झालेलं आहे, ग्राउंड ग्राउंड ग्राउंड, बस एवढंच आहे, बाकी काहीच नाही. तुम्ही फक्त दादांनो पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहा, चालेल. मग अजून काही डाऊट असतील उद्या अजून परत जाईल माझ्या मित्र परिवारासाठी कशा पद्धतीने काय चालू आहे ते नक्की तुम्हाला सांगेल. टेन्शन घेऊ नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय हिंद.